नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुमचा मित्र अर्जुन पाटील, शेतकरी पुत्र ऐंशी पंचावन्न यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहोत. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे मित्रांनो की आज आपली पंचेचाळीस दिवसाची मक्का पूर्ण झालेली आहे. आज आतापर्यंत आपण हिला एक खताचा डोस घेतला आहे, एक कीटकनाशकाची फवारणी केली आहे. सुरुवातीला आपण पहिली फवारणी केली होती, त्याच्यामध्ये डेलिकेट फवारलं होतं. आता आता परत दुसरी फवारणीमध्ये आपण याला आता डेलिकेट घेणार आहोत. तसं तर रोगांचा काही प्रादुर्भाव दिसत नाही आहे, पण आपण तरी पण फवारणी घेत आहोत. आणि आता दुसऱ्या खताची बी मात्रा आपल्याला लवकरच द्यायची आहे. दुसऱ्या खतामध्ये आपण आता याला झिंक घेणार आहोत, ती तीन पंधरा घेणार आहोत आणि सोबत काहीतरी एखादा टॉनिक घेणार आहोत. जसं की मायक्रोन्यूटनमध्ये घे आता त्याला ड्रिचिंग केली तसं खतामध्ये सुद्धा ड्रिचिंग करणार आहोत आपण यावेळेस. यावर्षी आपलं टार्गेट मक्याचं फक्त एकरी पन्नास क्विंटल आहे आणि पन्नास क्विंटलपेक्षा जास्त बी नको आपल्याला आणि कमी बी नको, त्यासाठी आपण पन्नास क्विंटलवर काम करत आहोत. तुम्हाला दाखवतो मी आता प्लॉट बघू शकता तुम्ही. आता लगभग ही पंचेचाळीस दिवसाची मक्याची हाईट बघू शकता. बघा, अतिशय सुंदर वाढ होत आहे. हा आमचा कॅमेरामॅन बघून घ्या तुम्ही, अतिशय सुंदर प्रकारे आपल्या मक्याची वाढ होत आहे. याला एक कोळपणी घेतली होती आपण, तुम्हाला दाखवलं होतं आपण आमच्या आमच्या मागील यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकले होते. अतिशय अशी उत्तम क्वालिटी आहे. संध्याकाळचं दृश्य आहे आणि मका आपल्या जणू बोलत आहे. फ्रेश आहे मका एकदम, मक्यात कुठल्याही प्रकारचं काही नाही, फक्त एक फवारणी घेतली आपण याला. आता थो थोड थोडीशी क्वालिटी म्हणजे याची जो पिवसरपणा दिसतोय तो पिवसरपणा जाण्यासाठी आपण आता जी फवारणी घेऊ त्याच्यामध्ये आता झिंक झिंकचं प्रमाण वाढवायचं आहे. मागील मागील याच्यात आपण पंचवीस एम एल झिंक घेतलं होतं, यावेळेस आता पस्तीस एम एल झिंक घ्यायचं आहे डेलिकेटसोबत. अतिशय सुंदर असे आपले प्लॉट सजलेले आहे आणि आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे येणारे यूट्यूबवरचे व्हिडिओ सर्व तुम्हाला पाहायला मिळतील. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश, अन्नदाता सुखी भव. बघू शकता तुम्ही, तुम्हाला झूम करून दाखवतो प्लॉट कसा अतिशय सुंदर दिसतो इथं. या क्षेत्राला आपण ड्रिचिंग केली होती, ड्रिचिंगचा पण आपण व्हिडिओ टाकला आहे. अतिशय सुंदर असे रिझल्ट आले ड्रिचिंगचे. जो झाडाचा थडगा आहे ते पण अतिशय जाड झाला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त बुंदा जाड झालेला आहे. हे बघा, तोटा अतिशय जाड आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अतिशय छान असा रिझल्ट आलेला आहे आपल्या ड्रिचिंगचा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, इंस्टाग्रामला पण आम्हाला फॉलो करा. तोपर्यंत जय खानदेश.